अहो तुमच्या घरात शिराणपुरी, तुमच्या घरात शिरापुरी, तुमच्या घरात शिरापुरी, तुमच्या घरात तुमच्या घरात शिरापुरी, आमच्या घरात ज्ञानेश्वरी.
शिरापुरी,
तुमच्या घरात शिरापुरी ना आमच्या घरात ज्ञानेश्वरी. तुमच्या घरात शिरापुरी, आमच्या घरात ज्ञानेश्वरी. वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो
मी वारकरी झालो, वारकरी झालो मी.
डोक्यावरती टोपी, कपाळाला गंध, टाळ, सगळे वाद्य, सुंदर असा वारकरी आपल्या समोर दिसतोय. आणि आषाढीच्या या वारीनिमित्त हा वारकरी आपल्या सर्वांना दिसतोय, आपल्या सर्वांना परिचित आहे. पण माझ्या सद्गुरूंनी, माझ्या संतांनी जो वारकरी सांगितला तो वारकरी आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. कारण संत चोखामेळ्यांनी सांगितलं आहे की आपण कपाळाला गंध, डोक्यावर टोपी बघतोय, उसडोंगा परी रसनवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. मग फक्त पोशाख आपण धारण केला किंवा आपण एखाद्या ठिकाणी भजनाला गेलो म्हणून आपण वारकरी होत नाही. तर वारकरी कुठला? तर ज्यानं आपल्या विकारांवर, ज्यानं आपल्या षड्रिपूंवर ज्यानं वार केला तो वारकरी माझ्या संतांनी सांगितला आहे. आणि तो वारकरी कशा पद्धतीनं हेच आपण आपल्या या भारुडाच्या माध्यमातून बघणार आहोत. हम्म वारकरी झालो मी वारकरी झालो, अहो वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी अहो वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी अहो तुमच्या गळ्यात सोन्याच्या माळा, तुमच्या गळ्यात सोन्याच्या माळा, तुमच्या गळ्यात सोन्याच्या माळा, तुमच्या अहो तुमच्या गळ्यात सोन्याच्या माळा ना आमच्या गळ्यात तुळशीच्या माळा, तुमच्या गळ्यात सोन्याच्या माळा, आमच्या गळ्यात तुळशीच्या माळा.
वारकरी झालो, वारकरी झालो, मी वारकरी झालो, वारकरी झालो. गळ्यात सोन्याच्या माळा,
वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो तुमच्या घरात शिरापुरी, तुमच्या घरात शिरापुरी, तुमच्या घरात शिरापुरी, तुमच्या घरात
मी वारकरी झालो, मी वारकरी झालो.
शिरापुरी.
अहो तुमच्या घरात शिराणपुरी, तुमच्या घरात शिरापुरी, तुमच्या घरात शिरापुरी, तुमच्या घरात तुमच्या घरात शिरापुरी, आमच्या घरात ज्ञानेश्वरी.
शिरापुरी,
तुमच्या घरात शिरापुरी ना आमच्या घरात ज्ञानेश्वरी. तुमच्या घरात शिरापुरी, आमच्या घरात ज्ञानेश्वरी. वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो,
वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
अहो वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो,
वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो,
वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
तुमच्या घरात चांदीचे ताट, तुमच्या घरात चांदीचे ताट, तुमच्या घरात चांदीचे ताट,
तुमच्या घरात चांदीचे ताट,
तुमच्या घरात चांदीचे ताट, हो तुमच्या घरात चांदीचे ताट,
तुमच्या घरात चांदीचे ताट, तुमच्या घरात चांदीचे ताट,
तुमच्या घरात चांदीचे ताट, तुमच्या घरात चांदीचे ताट, आमच्या घरात हारी पाट. तुमच्या घरात चांदीचे ताट न आमच्या घरात हारी अहो तुमच्या घरात चांदीचे ताट न आमच्या घरात हारी पाट.
पाट,
तुमच्या घरात चांदीचे ताट न आमच्या घरात वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो,
हारी पाट. वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो,
वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो,
वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
तुमच्या घरात भांडे कुंडे, तुमच्या घरात भांडे कुंडे, तुमच्या घरात भांडे कुंडे,
तुमच्या घरात भांडे कुंडे,
अहो तुमच्या घरात भांडे न कुंडे, तुमच्या घरात भांडे कुंडे,
तुमच्या घरात भांडे कुंडे, तुमच्या घरात भांडे कुंडे,
अहो तुमच्या घरात भांडे कुंडे, तुमच्या घरात भांडे कुंडे, आमच्या घरात भगवे झेंडे. तुमच्या घरात भांडे न कुंडे, आमच्या घरात भगवे झेंडे, तुमच्या घरात भांडे न कुंडे, आमच्या घरात भगवे झेंडे. वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो,
वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो,
वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो,
वारकरी झालो मी वारकरी झालो,
वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो,
वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
तुमच्या घरात भाजीपाला, तुमच्या घरात भाजीपाला,
तुमच्या घरात भाजीपाला, तुमच्या घरात भाजीपाला,
अहो तुमच्या घरात भाजी न पाला, तुमच्या घरात भाजीपाला,
तुमच्या घरात भाजीपाला, तुमच्या घरात भाजीपाला,
अहो तुमच्या घरात भाजीपाला, तुमच्या घरात भाजीपाला, आमच्या घरात गोपाळ काला. तुमच्या घरात भाजीपाला ना आमच्या घरात गोपाळ, अहो तुमच्या घरात भाजीपाला ना आमच्या घरात गोपाळ काला. तुमच्या घरात भाजीपाला आमच्या घरात वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो.
गोपाळ काला. वारकरी झालो. वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
तुमच्या घरात धान्याच्या राशी, तुमच्या घरात धान्याच्या राशी,
तुमच्या घरात धान्याच्या राशी, तुमच्या घरात धान्याच्या राशी,
अहो तुमच्या घरात धान्याच्या राशी, तुमच्या घरात धान्याच्या राशी,
तुमच्या घरात धान्याच्या राशी, तुमच्या घरात धान्याच्या राशी,
अहो तुमच्या घरात धान्याच्या राशी, तुमच्या घरात धान्याच्या राशी, आमच्या घरात एकादशी. तुमच्या घरात धान्याच्या राशी ना आमच्या घरात एका, तुमच्या घरात धान्याच्या राशी ना आमच्या घरात एका. न वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी
मी वारकरी झालो. वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो.
वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
तुमच्या घरात धन दान, तुमच्या घरात धन दान,
तुमच्या घरात धन धान, तुमच्या घरात धन धान,
तुमच्या घरात धन दान, तुमच्या घरात धन दान,
तुमच्या घरात धन धान, तुमच्या घरात धन धान,
अहो तुमच्या घरात धन दान, तुमच्या घरात धन दान, आमच्या घरात गुरुदेव छान. तुमच्या घरात धन दान, आमच्या घरात गुरुदेव छान. तुमच्या घरात धन दान ना आमच्या घरात विठोबा छान. तुमच्या घरात धन दान, आमच्या घरात विठोबा छान. वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो
वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो.
अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वार अहो वारकरी झालो मी वारकरी झालो न वारकरी झालो मी वारकरी झालो, वारकरी झालो मी वारकरी वारकरी झालो मी वारकरी. हो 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 हो. ही आषाढीची वारी आणि आषाढीच्या वारीनिमित्त ही जमलेले वारकरी. मगाशी सांगितलं की माझ्या संतांनी हा वारकरी कुठला सांगितला की बाबांनो, जसं सावतामाळ्यानं की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. वारीला जायला जमलं नाही, पण आपल्या कर्मामध्ये त्यांनी त्या पांडुरंगाला बघितलं, त्या परमेश्वराला बघितलं आणि त्या परमेश्वराला आपल्या या कर्मामध्ये बघता बघता नामस्मरण करता करता त्या पांडुरंगाला हृदयामध्ये पाहिलं. त्याच पद्धतीनं हा वारकरी संतांनी सांगितला की बाबांनो, आपण फक्त भौतिक सुखाच्या मागे पळतो, पण या तुळशीच्या माळेमध्ये सुद्धा किती ताकद आहे, किती पॉवर आहे, जे आज आपण बघतोय की ऐंशी ऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाच्या आजीबाई पण जे तरुणांना देखील लाजवल अशी ताकद, एनर्जी आज ह्या वारीमध्ये आपण या सर्व भक्तांची, भाविकांची बघतो. याला कारण सर्वांच्या हृदयामध्ये असलेली त्या पांडुरंगाप्रती, त्या सद्गुरूप्रती असलेली त्यांची श्रद्धा. म्हणूनच संतांनी सांगितलं की बाबांनो, तुमच्या घरात शिरापुरी पण आमच्या घरात ज्ञानेश्वरी. काय जाऊन मिळतं वारीला? अहो वारीमध्ये माझी ज्ञानोबा माऊली आहे, माझे तुकोबा राया आहेत. तुमच्या घरात तुम्ही शिरापुरी खाता पण आमच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी आहे. या ज्ञानेश्वरीमध्येच भावार्थ दीपिका जिची रचना करताना पहिल्या ओवीमध्येच माऊली सांगतात की ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वस्वयं विद्या आत्मरूपा देवा तूच गणेशू. माझ्या हृदयाच्या ठिकाणी बसलेल्या गणेशाला मी वंदन करतो, हे माऊली सांगतायत. तुमच्या घरात चांदीचे ताट आणि आमच्या घरामध्ये हरी पाट. हा हरी म्हणजे कोण, पाठ म्हणजे काय? तर हरी म्हणजे आत्मा, हृदयात निवास करणारा भगवंत, आणि पाठ म्हणजे त्याचा अभ्यास. आपण पूर्वी म्हणायचो ना मुलांना की काहीतरी पाठ कर, पाठाला गेलाय तो. मग हा पाठ म्हणजे काय? तर हरीचा पाठ. तर हरी म्हणजे कोण, त्याचा चिंतन करणं, त्याचं मनन करणं, जे माझ्या ज्ञानोबारायांनी केलं, माझ्या तुकोबारायांनी केलं, सकल संतांनी केलं. तो पाठ या वारीमध्ये आहे, या वारकऱ्यांच्या घरामध्ये आहे. अहो तुमच्या घरात भाजीपाला परी आमच्या घरात गोपाळकाला. मग हा गोपाळकाला कुठला? तर दश इंद्रियांचा एक मेळा केला तो हा गोपाळकाला होत असे. घरी आपण अनेक अनेक प्रकारे भाजीपाला आणतो, सगळं खातो, भारी भारी पदार्थ खातो, पण एकदा माझ्या माऊलीच्या वारीमध्ये येऊन बघा की बाबांनो, कोणाची चटणी, कोणाची भाकर, कोणाची ती छोटे छोट्या अनेक पदार्थ मिळून जो गोपालकाला तयार होतो, बाह्य रूपाने जरी आपण बघितला, आंतरिक रूपाने तर जाणून घेतला, पण बाह्य रूपामध्ये सुद्धा तो गोपालकालाचा प्रसाद जी चव त्या भक्तीमध्ये आहे, त्या प्रेमामध्ये आहे, ती घरच्या भाजीला नाही. आणि तुमच्या घरात धान्याच्या राशी, अनेक धान्याचे कोठार भरलेले असेल, पण माझे वारकरी सांगतात की आमच्या घरात एकादशी.